आणि तुम्ही लोकसभा लढवायला निघालात म्हणजे ऑलरेडी तुम्ही बी टीम आहे सिद्ध करायला लागलात.
तुम्ही एकंदरीत
तुम्ही शहराचे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आहात फारुख शाब्दी साहेब, कधी पाच वर्षात जिल्ह्याचा तालुक्याचा दौरा केलात का? तिथल्या कार्यकर्त्याची फळी आहे बघितलात का? तुम्ही आजपर्यंत शहराची शहर बॉडी डिक्लेअर केला नाही तर आणि तुम्ही मुस्लिम समाजाला का विकित धरता? जे मुस्लिम समाज तुम्हाला चाळीस हजार मतं देऊन एवढं प्रेम दिलं सोलापूरच्या लोकांनी, तुम्ही महिन्यातून दोन चार दिवस फक्त येता आणि जाता. ह्याच्यात सर्वात इम्तियाज जलील आणि फारुख शाब्दी यांचं प्लॅन आहे.
एकंदरीत
इम्तियाज जलील यांना निवडून आणण्यासाठी हे काँग्रेसवर प्रेशर आणण्याचं राजकारण हे चाललेलं आहे.
एकंदरीत तुमचं
जे पक्षाचे शहराध्यक्ष आहेत फारुख शाब्दी, त्यांनी बी जे पीला उमेदवारी दिली. हा खूप मोठा बी जे पीच्या सपोर्टमध्ये उमेदवारी दिली एम आय एमला
कुठं?
सोलापूरला लोकसभा निवडण्यासाठी. आम्हाला असं वाटतं की कुठंतरी जी उमेदवारी दिलेली आहे एम आय एमकडून, फक्त बी जे पीचा त्यात फायदा होईल आणि आमच्या समाजाचं नुकसान होईल, त्यामुळे आम्ही राजीनामा दिलो.
किती पदाधिकारी तुम्ही सोबत घेऊन?